नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे Marathi Buzz Update या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कोकण रेल्वेमध्ये दोनशे तेवीस जागांसाठी भरती निघालेली आहे. तर ही भरती विविध पदांसाठी असणार आहे. कोकण रेल्वे हा महाराष्ट्रातल्या कोकण विभागाचा रेल्वेचा भाग आहे. तर पुढे जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. Konkan railway corporation limited K R C L यामध्ये दोनशे तेवीस जागांसाठी भरती निघालेली आहे. विविध पदांसाठी भरती असणार आहे. तर या संधीचा जरूर फायदा घ्या. यासाठी शैक्षणिक पात्रता विविध पदांसाठी वेगवेगळी असणार आहे. दहावी, बारावी तसेच I T I तसेच ग्रॅज्युएशन आणि इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट तुम्ही असाल तर या संधीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. वयाची अट अशी असणार आहे, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय अठरा ते छत्तीस या वयोमर्यादेत असलं पाहिजे. एस सी आणि एस टी साठी पाच वर्ष सूट आणि ओबीसी साठी तीन वर्ष सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण कोकण रेल्वेमध्ये असणार आहे. फी आठशे पंच्याऐंशी रुपये. शेवटची तारीख अर्ज करण्याची सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. विविध पदं आहेत. तर सिनियर सेक्शन इंजिनियरसाठी पाच पदसंख्या आहेत. सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी पाच पदसंख्या आहेत. स्टेशन मास्टर दहा, कमर्शियल सुपरवायझर पाच, गुड्स ट्रेन मॅनेजर पाच, टेक्निशियन थ्री वीस पदसंख्या, टेक्निशियन थ्री इलेक्ट्रिकल पंधरा, ई एस टी एम three पंधरा, असिस्टंट लोको पायलट पंधरा, पॉइंट्समन ट्रॅक मॅनेजर चार, पस्तीस जागा आहेत. अशा एकशे नव्वद आणि प्लस सुधारित नोकरी जाहिरातीमध्ये तेहतीस अजून जागांची वाढ झालेली आहे. आता सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल यासाठी तुमची बॅचलर डिग्री जी इंजिनिअरिंग मधली बॅचलर डिग्री असली पाहिजे, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग मधली. सेकंड पद असणार आहे टेक्निशियन थ्री इलेक्ट्रिकल, त्यासाठी तुमचं दहावी तसेच बारावी तसेच I T I तुमचं असलेला गरजेचं आहे. असिस्टंट लोको पायलट तुम्ही दहावी प्लस किंवा तीन वर्षाचा डिप्लोमा असेल तुमचा मेकॅनिकलचा, तुम्ही अप्लाय करू शकता. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये सिनियर सेक्शन इंजिनियर सिव्हिल आणि ट्रॅक मेंटेनर यांची पात्रता असणार आहे. इंजिनियर इंजिनियरसाठी आणि ट्रॅक मेंटेनरसाठी दहावी पास अर्जदार अप्लाय करू शकतात. टेक्निशियन थ्री मेकॅनिकलसाठी दहावी तसेच I T I असणं गरजेचं आहे. स्टेशन मास्टरसाठी ग्रॅज्युएशन, गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी ग्रॅज्युएशन, पॉइंट्समॅनसाठी दहावी pass, E S T M थ्रीसाठी तुमचं दहावी plus I T I, commercial सुपरवायझरसाठी graduation असणं गरजेचं आहे. आता अधिकृत वेबसाईट आपण पाहूया. आता ही के आर सी एल ची अधिकृत वेबसाईट आहे.
ही पहा. यामध्ये तुम्ही रिक्रुटमेंटमध्ये तुम्हाला करंट नोटिफिकेशनमध्ये या निघालेल्या तेवीस दोनशे तेवीस जागांसाठी निघालेल्या भरतीसाठी तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल. इथे तुम्हाला जाहिरात दिसेल आणि इथे तुम्ही अप्लाय करू शकता. इथे तुम्ही नोंद करू शकता, रजिस्टर करू शकता आणि या जागांसाठी अप्लाय करू शकता. आता हे पी डी एफ ही नोकरीची जाहिरात आहे. याच्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये नेम ऑफ the post आणि तुम्हाला किती पे स्केल असू शकतो. प्रत्येक सेक्शनसाठी इनिशियल पे चव्वेचाळीस हजार नऊशे पर्यंत आहे इंजिनियर पदासाठी. वयोमर्यादा अठरा ते छत्तीस वर्ष असणार आहे आणि बाकी तुम्ही पूर्ण माहिती इथे पाहू शकता. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याच्या अगोदर तुम्ही अगोदर पूर्ण जाहिरात वाचून पहा आणि ज्या ज्या माहिती दिलेल्या आहेत त्याबद्दल त्या, त्या प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद.